रामकृष्ण हरी. जसं आपलं कर्म असतं तसं आपल्याला फळ भोगावं लागतं. सपोज आपण एखाद्याला मदत केली तर आपल्यालाही कोणी ना कोणीतरी मदत करत असतं. जर आपण एखाद्याला त्रास दिला तर कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपल्यालाही त्रास होत असतो. म्हणजे जसं आपलं कर्म असतं तसं आपल्याला फळ भोगावं लागतं. कर्माचं फळ भोगणं हे झालं कर्मबंधन. मग अशा कर्मबंधनामधून कोण सुटतो हे श्रीकृष्ण अर्जुनाला या श्लोकामध्ये सांगतात. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, जो व्यक्ती मला यथार्थ जाणतो तो या कर्मबंधनामधून सुटतो. म्हणजे ज्यावेळी भगवंताकडे आपण माईक दृष्टीने न पाहता तत्वदृष्टीने पाहतो त्यावेळी आपण भगवंताला जाणू लागतो, मग आपण या कर्मबंधनातून सुटतो. आता हेच श्रीकृष्णांच्या शब्दात ऐकूया.
न मां कर्माणि लिम्पन्ति न मे कर्मफले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न स बध्यते। एवं।